कवठेमहांकाळ पोलीस ठाणे हद्दीतील टोळी प्रमुख अभिजित आत्माराम कोळेकर वय 23 आणि टोळी सदस्य समाधान धोंडीबा गडदे वय 22, दोघे राहणार आरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या टोळीस पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यातून 2 वर्षे कालावधीकरता हद्दपार केले आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर ही हद्दपारीची कारवाई करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर तेली यांनी दिली. हद्दपार टोळी प्रमुख अभिजित आत्माराम कोळेकर आणि टोळी सदस्य समाधान धोंडीबा गडदे या टोळीविरुद्ध सन 2020 ते 2022मध्ये घातक शस्त्रांचा धाक दाखवून खंडणीची मागणी करून दुखापत करणे, मालमत्तेचे नुकसान करणे, अल्पवयीन मुलीस पळवून नेऊन बलात्कार करणे, घातक शस्त्रानिशी गंभीर दुखापत करणे असे शरीराविरुद्धचे आणि मालमत्तेविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. ही टोळी कायदा न जुमानणारी आहे. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. सदर प्रस्तावाचे पोलीस अधीक्षक सांगली यांनी अवलोकन करून टोळी प्रमुख अभिजित आत्माराम कोळेकर आणि टोळी सदस्य समाधान धोंडीबा गडदे या टोळीस सांगली आणि सोलापूर या 2 जिल्ह्यातून 2 वर्षे कालावधीकरता तडीपार केले आहे. सदर कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, पोलीस उपनिरीक्षक सिद्धाप्पा रुपनर, पोलीस कॉन्स्टेबल दीपक गट्टे तसेच महिला police head constable Manisha Bajbale यांनी भाग घेतला आहे.